रामकृष्ण हरी. कलाकार वारीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा वारीचा तिसरा दिवस आहे आणि आपण आहोत माझा मित्र ओजस मराठे याच्यासोबत. ओजसने ज्ञानेश्वर माऊली या मालिकेमध्ये संत निवृत्तीनाथ यांची भूमिका केलेली होती. आत्ता अगदी दोनच मिनिटांपूर्वी तो संत तुकाराम महाराज आणि संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली यांच्या पालखीचं म्हणजे त्यांच्या पादुकांचं दर्शन घेऊन आलेला आहे आणि अत्यंत घाईघाईत त्याला मी पकडलेला आहे. <laughs> सो ओजस, मला सांग की तू याच्या आधी कधी वारी केलेली आहेस का?
पूर्ण वारी करायचा योग अजून तरी आला नाहीये, पण पुणे ते सासवड किंवा आळंदी ते पुणे अशी वारी मी मधनतन जसं जमेल तसं मी करण्याचा नक्की प्रयत्न करत राहतो.
हम्म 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 आणि त्या त्या वेळेला तुझा काय काय अनुभव असतो असा, जेव्हा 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 तू वारी केलेली आहेस तशा प्रकारची?
मला आत्ताही अंगावर काटे येतोय, पण इतकं भक्तिरसाने भरलेलं सगळं वातावरण असतं. मी परवाच कोणाला तरी सांगत होतो की तुम्ही तासन तास चालत राहता, पण तुम्हाला एक कणही दम लागत नाही, तुम्हाला कळतही नाही की तुम्ही एवढं सगळं चाललाय, एवढी सगळी पायपीट केली.
हम्म हम्म
फक्त हरिनाम घेत राहणं आणि चालत राहणं हा एक नाद लागतो, एक तार लागते असं मी म्हणतो की ती कुठली तरी एनर्जी येते आपल्यात आणि ते खूप सररियल होता, खूप असं दैवीच आहे, दैवीच आहे ही वारी, दैवीच आहे.
हम्म हो
आणि काय मी काय शब्द कमी पडतील इतके अनुभव आहेत लोकांचे. त्यामुळे त्या सगळ्यात उत्तम इव्हेंट आहे हा, किंवा सगळ्यात उत्तम उत्सव आहे हा एक.
हो
कारण सगळेजण म्हणजे आता तू आलास, पुण्यात आलास तर पुण्यामधले सगळं अख्खं पुणे हे आता वारीतल्या लोकांची मदत करण्यामध्ये व्यस्त आहे.
करेक्ट.
ज्यांना ज्यांना जशी जमेल तशी ते मदत करतात. म्हणजे त्यांचं असं असतं की मला वारी नाही करता येते तर मी वारीतल्या एक हातभार लावतो, वारकऱ्यांना मी एक छोटीशी मदत करून थोडासा हातभार लावतो, माझी एवढी सेवा माऊलींसाठी, एवढंही खूप आहे.
हम्म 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 हो
आणि एवढं करून सुद्धा लोकांना खूप आनंद मिळतो.
करेक्ट. साधारण तुझं काय शेड्यूल असतं ज्या वेळेला समजा पालख्या ज्या आहेत, दोन्ही पालख्या त्या जेव्हा पुण्यात मुक्कामाला येतात, तर खरं तर हा सगळ्याच पुणेकरांसाठी खूप अभिमानाची बाब आहे. म्हणजे ही दोन दोन पालख्या इथं मुक्कामी राहतात. तुझं काय शेड्यूल असतं त्या दरम्यानच्या काळामध्ये साधारण?
मी जर पुण्यात असलो तर मी नक्की आवर्जून दोन्ही पालख्यांचं दर्शन घेऊन येतो. आत्ताही तू म्हणालास मी आत्ता तिथूनच आलोय.
हम्म हो.
आणि जशा पालख्या पुण्यात येतात मी त्या मार्गावरनं त्यांच्या एफ सी रोड वगैरे सगळं करत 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 इकडे येतो. दुसऱ्या दिवशी म्हणजे काल आल्या आता पालख्या, आज दर्शन घेतो, उद्या सकाळी परत त्यांच्या बरोबर थोडस पुढे जातो.
हम्म चालणार.
जमलंच तर रात्री जागर असतो एक ते तीन मध्ये साधारणतः.
हम्म
त्यालाही मी जाण्याचा प्रयत्न करतो.
ओके.
तर काय दोन तीन दिवस आहेत आपल्याकडे आणि माझं खूप जवळचं कनेक्शन आहे सिरियलमुळे तयार झालेलं, वारी, माऊली ह्या सगळ्याच गोष्टींचं.
हो.
त्यामुळे मी न चुकता ह्या गोष्टी करतो.
आता मालिकेचा तो विषय काढलेलाच असेल, त्यामुळे आपण थेट त्याच्यावरच येऊया. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचे गुरु, त्यांचे स्वतःचे बंधूच निवृत्तीनाथ महाराज, आणि त्यांनीच त्यांना या सगळ्या आयुष्यामध्ये कायमच सदोदित मार्गदर्शन करत राहिले. तर तुला त्यांची ही भूमिका साकारताना अशा कुठल्या गोष्टी आव्हानात्मक वाटल्या, कुठले चॅलेंजेस तुला वाटले होते त्या वेळेला?
सगळं <laughs> सगळं आव्हानच आहे.
<laughs>
ह्यांचं ह्यांची भूमिका करणं हे मुळातच केवढं मोठं आव्हान आहे एका, कारण मी माझा जो स्वभाव आहे त्याच्या खूप लांबचं कॅरेक्टर आहे हे, किंवा कुठल्याही, मी तर म्हणतो खरं तर कुठल्याही मानवाच्याही खूप लांबचं कॅरेक्टर आहे.
हम्म.
कुठल्याही मानवाला असं सहजासहजी जमणं, मलाही जमलंय असं मी म्हणतच नाही. मी छोटासा प्रयत्न केलाय, माझ्या परीने शंभर टक्के देण्याचा मी प्रयत्न केला एवढंच मी म्हणतो.
हम्म.
कारण तेवढं त्यांना जे काही जमलंय किंवा त्यांची जी काय त्यांना जी प्रचिती आली आहे, त्यांची जी मेंटल स्टेट होती ती सगळी मिळवणं हे शक्य नाहीये आपल्या सर माणसाला कधीच.
हम्म. हो.
आणि त्याचं ते तो ती भूमिका करायला मिळणं हेही खूप मोठं भाग्य आहे आणि मी स्वतःला मी खूपच जास्त भाग्यवान समजतो. कारण ह्या मालिकेच्या आधी मी संत परंपरा ह्याच्याशी फार जोडलेला नव्हतो, पण ह्या मालिकेच्या मुळे मला सगळ्याच संतांबद्दल खूपच गोडी निर्माण झाली, आवड निर्माण झाली.
हम्म. हम्म.
संतांबरोबर मग वारी, मग विठ्ठल, मग विठ्ठला बरोबरच एक वेगळं नातं तयार झालं आणि आपल्या सगळ्यांचंही एक वेगळं नातं तिथे तयार झालं, सगळी भावंड मिळाली.
<laughs> वा वा हा. हो.
आणि म्हणजे भाषेपासनं वावर, कपडे, अत्यंत कठीण असं आपलं शूटिंगचं शेड्यूल, जेवण, पण ह्या सगळ्यामध्ये माझ्या डोक्यामध्ये एकच गोष्ट चालू होती की ह्या प्रसंगात जर निवृत्ती महाराज असते तर त्यांनी काय केलं असतं, त्यांची चिडचिड झाली असती का, नसती झाली, मग मी काय करावे.
हो. <laughs> हम्म.
खूप एक्स्ट्रीम कंडिशन्स मध्ये आता सगळ्या ह्या भावंडांनी किती एक एक्स्ट्रीम कंडिशन्सला फेस केलेलं आहे आणि त्या मानाने आपण काही नाही केलंय.
हो. खरंच.
मग मी म्हणतो की त्यांना ही जर भूमिका करायची असेल तर किमान एवढं करणं आपलं कर्तव्य आहे. हे जे काय आपण सहन करतोय ते सहन करणं सहन नाहीच आहे, ती त्या भूमिकेची डिमांड आहे.
हम्म.
आणि त्यामुळे एक मेंटल स्टेट माझी तयार होत गेली हळूहळू. आणि तुम्ही होतातच सगळे मदतीला.
हो.
आणि सगळ्यात आवडीचा मी आणि वरुण आम्ही जे ज्ञानेश्वरी वाचायला बसायचो ना धरणावर, त्यांनी मला सगळ्यात जास्त मदत झाली. या भूमिकेचा विचार काय असेल किंवा त्या माणसांचा विचार काय असेल इथपर्यंत हा जाणून घेण्याची, पोचण्याची नाही, जाणून घेण्याची.
हम्म. नाही, ते तुम्ही जी पद्धत सुरू केली होती त्यावेळेला की तू आणि वरुण ज्या ज्या वेळेला तुमचे सीन्स नसतील त्या त्या वेळेला ज्ञानेश्वरी घेऊन जायचं, एकांतात जायचं, विशेषतः धरणाच्या त्या माती भिंतीवर छान ते एक वातावरण पण छान होतं सगळं.
हम्म. हो
आणि त्याच्यामुळे घडायचं काय की तुम्ही ते आल्यानंतर आम्हाला पण सांगायचं की अरे आज आम्ही हे वाचलं आणि आम्हाला असं जाणवलं त्याच्यातनं, कदाचित माऊलींना हे हे म्हणायचं असेल.
हो.
त्याच्यातनं काय व्हायचं की विचारांची देवाणघेवाण पण व्हायची त्यावेळेला. एक नवीन थॉट, नवीन पर्स्पेक्टिव्ह त्यातनं कळायचं आपल्याला. त्याच्यावर एक तर मग आपल्या आसपास जर काही इतर मंडळी असतील तर मग त्याच्यावर पण चर्चा होऊन जायची त्या निमित्ताने, इतर मंडळी पण त्याच्यात सामील व्हायची. आता आपण जवळपास पाचशे सहासष्ट भागांची ही मालिका संपूर्ण झाली, तर याच्यामध्ये असे कुठले प्रसंग आहेत जे तुला खूप आठवतात आत्ताही, खूप जवळ आहेत तुझ्या हृदयाच्या?
मला सगळ्यात आवडणारा किंवा माझ्या सगळ्यात जवळचा एक प्रसंग आहे, खूप शेवटचा, मालिकेच्या अगदी शेवटच्या तीन भागांमधला प्रसंग आहे, जेव्हा माऊली माऊली समाधी घेणार असतात, त्याच्या आधी ते निवृत्ती महाराजांशी बोलायला म्हणून बसलेले असतात.
हम्म.
आणि तेव्हा पहिल्यांदा निवृत्ती महाराज त्यांच्या काही भावना एक्सप्रेस करतात. आणि त्यांचं एक एक वाक्य आहे त्या मालिकेत लिहिलेलं की आता थोडकेची राहिले ज्ञानी. तर तो तो जो तो जो सीन होता तो माझ्या सगळ्यात जवळचा आहे, कारण खरंच आता थोडंच राहिलं होतं, आपल्या सिरियलही थोडंच राहिलं होतं, हा सगळा अध्याय संपत आला होता, आपण इतकं सगळं काय काय केलं ते आता संपणार आहे असं सगळं ते खूप अंगावर आलं होतं.
सगळ्या सगळ्याच अर्थाने, सगळ्या सगळ्या अर्थाने थोडं थोडं राहिलं.
आणि ते खूप खूप जवळच आहे माझ्या, खूपच.
पण तुला असं कधी वाटलं नाही का त्या सगळ्या प्रवासादरम्यान की अरे निवृत्ती महाराजांना अं, फार संवाद नाही आहेत पात्र म्हणून, आणि ती त्या पात्राची गरज आहे की त्यांना एक ती वैरागी वृत्ती असल्यामुळे आणि कायम ते पाठीराखे होते भावंडांचे वगैरे वगैरे, पण एक आर्टिस्ट म्हणून आपल्याला एक भूक असते की अरे माझ्या वाट्याला चांगले सीन्स यावेत आणि ते एक्सप्रेस आपण संवादातनं करू शकतो वगैरे. तर त्यावेळेला काय तुझी भावना होती एक अभिनेता म्हणून?
सुरुवातीला मला असं खूप व्हायचं की अरे काही मिळतच नाहीये बोलायला, मी कसं काय शोधणार कसं, मला कळतच नव्हतं की अरे मी मागे उभाच आहे, मग मी कंटाळलोय का, मग मला मी नाही का बरं करत आहे, असं आहे का.
हम्म.
पण तसं नसून तो एक सायलेंट एक पाठीराखा जसं तू म्हणालास, तर ते जेव्हा ऍक्च्युली मला कळलं की हे ह्यांचं महत्व किती होतं, की माऊली बोलताय पण दरवेळेला सीन्स मध्येही असं व्हायचं की लिहून यायचं की ज्ञाना निवृत्तीकडे बघतो, निवृत्ती स्मित करतो आणि झाला सीन एंड असाच व्हायचा.
हम्म. हो.
तेव्हा मला माझं माझं एका एका कुठल्या तरी सीनला असं मला कळलं की नाही, हे हे ऍक्च्युली महत्वाचं आहे. जास्त म्हणजे जास्त बोलणं म्हणजे तुम्ही खूप भारी ऍक्टर आहात तसं नाहीये, पण तुम्ही तुमच्या आहे तो प्रेझेन्स कसा जाणवू देऊ शकता.
हम्म.
तुमच्या कॅरेक्टरला महत्व आहे, तुम्हाला माहिती आहे, मग तुम्ही म्हणजे वाक्यच कशाला पाहिजेत त्यासाठी, तुमचा एक लुक पुरेसा असतो.
हम्म. इनफ आहे.
अख्खं ज्या वेळेला ज्ञानेश्वर माऊली त्या ह्याच्यामध्ये अख्खं कुठलाही जर सीन असेल तर त्याच्यामध्ये जे काही बोलायचंय त्याच्यानंतर ते बघायचे कोणाकडे,
निवृत्तीनाथांकडे.
निवृत्तीनाथांकडे. कुठलीही परमिशन घ्यायची असेल, परवानगी घ्यायची असेल तर ते बघायचे कोणाकडे. एक सायलेंट बॉन्ड होता त्यांचा प्रत्येकाचाच, म्हणजे माऊलींचा, निवृत्तीनाथांचा, निवृत्तीनाथांचा सोपा, निवृत्तीनाथ मुक्ताई, या सगळ्यांचा इतका सायलेंट बॉन्ड होता की त्यांना खरं तर बोलून दाखवायची गरज नाहीये या सगळ्या गोष्टी की हा बाबा तू बरोबर करतोय, जा जा कर, नाही गरज.
हो. हम्म.
फक्त एवढंच करणं खूप आहे त्या चौघांसाठी. आणि ते तिघ जर निवृत्तीनाथांना एका खूप उच्च पदावर मानायचे, एक गुरु मानायचे, तर प्रत्येक गोष्ट गुरुनी बोलून दाखवण्याची गरज नाहीये, हेही मला कळलं की जर अगदीच कोणी काही चुकीचंच करत असेल तर मग मला असायचे काही वेळेला डायलॉग्स, पण शक्यतो असं असायचं की आता ही खूप सिद्ध लोक आहेत आणि काहीतरी वेड्यासारखं नाही करणार ते, किंवा काही वाट सोडून दुसरीकडे नाही जाणार, हे त्यालाही माहिती, निवृत्तीनाथांनाही माहिती आहे, म्हणजे मलाही माहिती असायला पाहिजे.
हम्म. हम्म. हो.
त्यामुळे मला एका पॉइंटला असं झालं की नाही येत डायलॉग, कारण माहितीये मला, कारण आता मला कळलंय, त्यामुळे उगाचच सगळीकडे बोलून दाखवण्याची गरज नाही.
हो.
म्हणजे तू असं जर कुठल्या खूप मोठ्या अं ह्यांचं बघितलंस, कुठलेही मोठे महाराज असतील, महाराज अजून कुठल्याही पिक्चर मध्ये जर कुठला मोठा व्यक्ती असेल ज्याला खूप मान दिला जातो, तो सारखा बोलत नाही.
हम्म. त्याच्या वाट्याला मोजकंच असतं पण ते महत्वाचं असतं.
हा, तो मोजकं जेव्हा बोलतो तेव्हा तो इतकं बोलतो मोजकं की बास होतं ते.
हो. आता मग जरा वारीच्या त्या सगळ्या वातावरणात जरा फिरत होतो मगाशी, शनिवारवाडा आणि त्या सगळ्या भागाच्या आसपास जिथे सगळे वारकरी विश्रांतीसाठी थांबलेले होते. तर मला एक विचारायचं आहे की मी जेव्हा बघताना असं बघितलं की अरे इथे ना खूप मोठ्या प्रमाणावर तरुणाई खूप मोठ्या प्रमाणावर आहे, इथेही शनिवारवाड्याच्या आसपास, नंतर पुढे पेठेमध्ये जेव्हा मी घुसतो थोडासा, तर त्यावेळेला पण लक्षात आलं की दर्शन घेणारी जी मंडळी आहेत, जी पुण्यातनं येत आहेत, मदतीला जे आहेत सगळे, याच्यामध्ये खूप मोठा जो हातभार आहे तो तरुणाईचा आहे. तर याचं तुला काय कारण वाटतं की पुण्यातलेच नाही तर जनरलच जी काही अशी यंग ब्रिगेड जी आहे ती सगळी या कामांमध्ये खूप झोकून देऊन काम करते, आवर्जून येते, नतमस्तक होते तिथे. काय कारण असं वाटतं तुला? कारण तू त्या या सगळ्या पिढीचं रिप्रेझेंटेटिव्ह आहेस.
हम्म. मला खरं तर आनंद होतोय की लोक येत आहेत, आपल्या म्हणजे माझ्या पिढीचे लोक येत आहेत वारीला आणि जेन्युइनली येत आहेत, प्रेमाने येत आहेत, कोणीतरी पाठवले म्हणून येत नाहीयेत.
हम्म.
आणि ह्याचा मला खूप आनंद आहे. मला असं वाटतं की पुणे हे असं शहर आहे की जिथे संस्कार खूप जपले जातात, अं, कुठल्याही प्रकारचे संस्कार असतात. आणि इकडे अं, मला माझ्या आजी आजोबांनी, इतर लोकांनी त्यांच्या आजी आजोबांनी सतत सांगत आलेत महत्व सगळ्या संतांचं. आणि जेव्हा एकदा तू जेव्हा इथे येतोस तेव्हा तू दुसऱ्या वर्षी तू वाट बघत असतोस की कधी वारी येते.
येणार येतो. हो हो.
त्यामुळे हे लोक कधीतरी एकदा आई बाबांबरोबर आलेले असतात आणि मग त्याच्यानंतर त्यांचं असं होतं की हा वारी आली आहे ना, जायचंच आहे.
हम्म.
कारण ती वारीतली ताकद आहे ती की सगळ्या लोकांना एकत्र करते, की कोणी असो, कोणी बघत नाही, तुझं काही वय बघत नाही, तुझं जात धर्म काही बघणार नाही, ती सगळ्यांना एकत्र घेऊन चालते.
हो हो
तीच खरी शक्ती आहे वारीची आणि तीच ओढ आहे तरुणाईची की इथे काहीच कुठलाच भेदभाव होत नाही, सगळे इतक्या निर्मळ मनाने सगळ्या गोष्टी करतात. किती सगळ्यांचे तू चेहरे बघितलेस तर किती त्यांच्या चेहऱ्यावरती एक स्मित असतं, आनंद असतो, भाव त्यांचा एवढा असतो
हो हो. सेलिब्रेशनचा भाव असतोय.
की म्हणजे काही काही मी तर आता जिथे दर्शन घेऊन आलो तिकडे एक काकू होत्या, त्यांनी माऊलींच्या अं, पालखीवरती चरणांवरती डोकं ठेवलं, पादुकांवरती, मी बाहेरून रडायला लागल्या रे त्या. इतका इतका निर्मळ भाव आहे लोकांमध्ये, तो ह्या वारीमुळे तयार होतो. आणि हा सगळा भाव बाहेरच्या जगात नाही बघायला मिळत तरुणांना स्पेसिफिकली. मग मला असं वाटतं की ही हा भाव आहे, ही निर्मळ शक्ती आहे जी ह्या सगळ्या तरुणाईला इथे ओढतीये.
वा, अतिशय छान एक कन्क्लुजन ओजसने केलेलं आहे. याच नोटवर आपण थांबूयात. ओजस, तुझं सगळं वारीचं एक्सप्लोरेशन अर्धवट टाकून मी तुला इकडे बोलवलं की थोडंसं जरा आपण वेगळ्या जागेवर जाऊन जरा गप्पा मारूयात म्हणून, पण तू आलास त्याबद्दल तुझे मनापासून आभार.
अरे बास,
आणि पुन्हा आपण गप्पा मारूयात खूप मोठ्या डिटेलिंग मध्ये.
निश्चित.
तर आता थांबूयात. पाहत रहा कलाकार वारी. रामकृष्ण हरे.
रामकृष्ण हरी.